दोन वेळा हिंगोलीमध्ये येण्याचा मी प्रयत्न करत असते. यावेळेस मी कळमनुरी उपविभाग आणि वसमत उपविभागामध्ये वेगवेगळ्या विभागाचा आढावा घेण्यासाठी आले होते आणि काही आमच्या कार्यकर्त्यांच्या अडचणी होत्या, काही तक्रारी होत्या, त्या सुद्धा या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने काम करत आहेत ह्या महाराष्ट्र राज्याच्या आणि देशामध्ये पंतप्रधान मोदीजी सुद्धा शेवटच्या घटकाच्या व्यक्तीपर्यंत आपल्या योजना पोहोचाव्यात, त्यांच्यासाठी आणलेल्या, त्यांच्या जनकल्याणासाठी आणलेल्या योजना पोहोचवण्यासाठी अधिकारी कुठे टाळाटाळ करतायत का, अशा पद्धतीचा सूर जरा आमच्या कार्यकर्त्यांचा आलेला आहे. तशा चांगल्या सूचना दिलेल्या आहे, कारण की आपलं हे महाराष्ट्राचं सरकार, देवाभाऊंचं सरकार हे पारदर्शक सरकार आहे, गतिमान सरकार आहे. त्याच्या गतिमानतेने या ठिकाणी कामं झाली पाहिजेत अशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आणि वेळोवेळी संपर्कमंत्री म्हणून मी या परिसरामध्ये येऊन या सगळ्यांचा कामाचा आढावा घेत राहील आणि लोकांना आपल्या योजना पोहोचवण्यापर्यंत, लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल आणण्यासाठी जे पंतप्रधान मोदीजी आणि देवेंद्रजी या ठिकाणी काम करतायत, त्यांचा खरा जो उद्देश आहे तो साध्य करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी मी राज्य सरकारची राज्यमंत्री म्हणून सुद्धा माझं कर्तव्य बजावण्यासाठी मी आले होते आणि चांगल्या पद्धतीने दौरा झालेला आहे. पुढच्या वेळेस पण आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल.
कार्यकर्त्यांनी तक्रार केली आहे जिल्हाधिकाऱ्यांच्याबद्दल, काय आपण?
नाही, त्यांनी केलेली आहे तक्रार आणि जिल्हाधिकाऱ्यांना ह्याबद्दल खुलासा विचारण्यात येईल. अशा पद्धतीने जर कोणी बोललं असेल तर त्याला खपून घेत.
तुम्ही बैठक घेतली, काय कशासाठी बैठक घेतली?
या बैठक घेण्याचं कारण एकमेव, काल सन्माननीय महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई या ठिकाणी त्यांनी आढावा बैठक घेतली, पण मला वाटतं की मेघनाताईला कुठल्याही प्रकारची काही माहिती दिली नाही आणि संबंधित जो पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे त्यांनी तुम्हाला सांगतो की सर्व अधिकाऱ्याला धारेवर धरलं, आरेरावीची भाषा केली, कमरेच्या खाली बोलले आणि फक्त ब्लॅकमेलिंग. आमचा मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला सस्पेंड करू, आम्ही जे सांगलं तेच ऐका, आमचा फोन का घेतला नाही, फोन का कोणता घेतला नाही, तर यायचा कार्यकर्ता त्या अधिकाऱ्याकडे जाईल, त्याच्या कार्यकर्त्याच्या फोनहून हा महाशय बोलल की फलाना फलाना आहे, माझी ही ही मागणी आहे, ही तुम्ही पूर्ण करा. कालचं तर तुम्हाला सांगतो लाज वाटण्यासारखं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी ही व्यथा सांगणार आहे. सन्माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना सांगितले, हर घर तिरंगा. या इथलच्या जिल्हा अध्यक्षांनी या ठिकाणी इथलच्या अधिकाऱ्याला 50,000 झेंड्याची मागणी केली. किती? 50,000 झेंड्याची मागणी केली, आम्हाला झेंडे द्या. राशन दुकानदाराकडे चाललेत, तू आम्हाला राशन देतो का नाही, नाही तर मग तुला आम्ही बदलतो.
म्हणजे तुम्हाला सांगतो, कलेक्टर पासून तर खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत, कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे इंजिनियर आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की पैशाची मागणी. एलसीबीचा पीआय असेल का पोलीस स्टेशनचा ठाणेदार असेल का जिल्हा अधिकारी का एसडीएम असेल, यांना फक्त तुम्हाला सांगतो, आमचा वरिष्ठ नेता यायलाय, आम्हाला पैसे पाहिजेत. म्हणजे मला वाटते की याच्या आधी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय तानाजीराव मुटकुळे होते, आदरणीय रामरावजी वडकुते होते, आदरणीय फुलारावजी शिंदे होते, आदरणीय बाबारावजी बांगर होते. पण त्यांच्या काळामध्ये कधीही कोण्या अधिकाऱ्याची तक्रार आली नाही की आम्हाला हप्ते मागायलेत म्हणून. पण हे महाशय या 2 महिन्यामध्ये यांनी चदरच लावली. ग्रामसेवक सोडणं उठलं की तुम्हाला सांगतो आमचं काय, आम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत. यामुळे आमच्या महायुतीचं प्रतिमा हे मिलीन व्हायली, मलिन व्हायली. त्यामुळे सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मी जाऊन सांगणार आहे, हे मी जे बोलतोय हे खोटं नाही. या संपूर्ण अधिकाऱ्याला तुम्ही एकांतामध्ये बोलवा आणि एकांतामध्ये बोलवल्याच्या नंतर यांना तुम्ही विचारा की तुमच्याकडून पैशाची मागणी व्हायली का नाही व्हायली. हे जर मी खोटं बोलत असेल तर हे अधिकारी तुम्हाला सर्व सांगतील. माझ्या जवळचे आमदार आहेत, तुमचा एलक्यू लावतो, तुमचा फलानच करतो, तुमचं बिस्तानच करतो. अरे काय लावलाय धंदा? अधिकाऱ्याने काम तरी कसं करायचं? जर अधिकारी कुठं जर चुकत असेल तर त्याला मी सुद्धा माफ करणार नाही. पण अधिकाऱ्याला तुम्हाला सांगतो, जबरदस्ती त्याच्यावर दडपण टाकायचं आणि सांगायचं तू हे काम कर, तुझ्याच्यानं हे नाही झालं, मी तुझा एलक्यू लावतो, माझे आमदार जवळचे आहेत, मला फलानं दे, मला बिस्तानं दे. आता ही किती मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे हो. हर घर तिरंगा, आणि ते तिरंग्यासाठी जर तुम्हाला सांगतो हे पैसे घेत असतील, सन्माननीय तानाजीरावजी मुटकुळे साहेब असतील, त्यांना सुद्धा मी व्यथा मांडली, वारंवार सांगितलं की साहेब हे बराबर नाही, हे कोण तुम्ही जिल्हा अध्यक्ष केलाय, हे वारंवार पैशाच्या मागण्या करतायत, वारंवार लोकांना तुम्हाला सांगतो की धमकवतायत, ही भाषा बंद करावी. कालचे जर तुम्ही छोटे छोटे जर व्हिडिओ जर बघितले तर मला वाटतं हे चुकीचे आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी संपूर्ण अधिकाऱ्यांना घेऊन मी कलेक्टरला सुद्धा सांगितलंय, मी एसपीना सुद्धा सांगितलंय, ठाण्याच्या पीआयला सुद्धा पैसे, जो तुम्हाला सांगतो बीट जमादार असतो ना त्याला सुद्धा पैसे. म्हणजे याच्या जर तुम्हाला सांगतो म्हणजे रेल्वेचं तिकीट हो, रेल्वेचं तिकीट काढा, बापाची ठेवी आहे आपल्या, रेल्वेचं तिकीट काढून द्यायची. विमानाचं तिकीट काढा, अरे काय धंदा लावला. मला गुजरातला स्वामीजीकडे जायचं, मला गाडीमध्ये डिझेल टाकून द्या. हा, अरे काय लावलंय काय? म्हणजे निव्वळ तुम्ही ब्लॅकमेल करायले आणि आपला उदरनिर्वाह तुम्ही करायले. किराणा सामान सुद्धा, माझ्या घरी किराणा सामान संपलं, किराणा सामान आणून द्या. ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा कदरलेत. ज्यांनी माझं काम विधानसभेमध्ये केलं त्या कार्यकर्त्याला तुम्हाला सांगतो बाजूला करून टाकलं यांनी.
कोण, नाव सांगा ना.
अहो, आता जिल्हा अध्यक्ष तुम्हाला माहित नाही का? नाव सांगायची आवश्यकता आहे का? काय चार जिल्हा अध्यक्ष आहेत का? हा, आणि हे मी नाही, हे सर्वसामान्य अधिकाऱ्यांना विचारा, खालच्या चपराशापासून तर वरच्या कलेक्टर पर्यंत विचारा. मी जर खोटं बोलत असेल तर मी जे म्हणसाल ती सजा भोगायला तयार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की म्हणजे आता हे याच्यात जर बघितलं तर तुम्हाला सांगतो, बांधकाम विभाग असल, आरोग्य विभाग असल, तहसील असल, पंचायत समिती असल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सर्व अधिकारी त्रस्त झालेत या 2 महिन्यामध्ये. अधिकाऱ्यांनी मला काल तुम्हाला सांगतो रडून सांगितलं की साहेब, आम्ही काम तरी कसं करायचं? अहो, ज्या कळमनुरी मतदारसंघामध्ये आमचे कामं चालू आहेत त्या कामावर जायचं, तुम्हाला भेटला नाही का? भेटायचं तुम्हाला नाही? मी जिल्हा अध्यक्ष आहे, मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे. मला देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका, पण आपल्या पार्टीच्या लोकप्रतिनिधी आणि आपल्या पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना तुम्ही विचारा. हे जर वस्तुस्थिती जर नसल, तुम्ही तुमची टीम पाठवा, या अधिकाऱ्यांना विचारा. मी जर चूक म्हणत असाल, तुम्ही मला जी शिक्षा देसाल ती मी भोगायला तयार आहे.
खरं तर मग महायुतीत धुसफूस म्हणायचं का साहेब आता असं म्हटलं तर?
महायुतीमध्ये धुसफूस नाही, हा महायुतीचा प्रश्न नाही, हा भारतीय जनता पार्टीचा प्रश्न नाही, हा प्रश्न वैयक्तिक माजी आमदाराचा आहे. गैरफायदा त्या पदाचा घेतोय, हे मला या जनतेच्या समोर तुम्हाला सांगायचं आहे.
खरं तर तुम्ही नाव न घेता टीका करताय, मग ह्याचे काही व्हिडिओ वगैरे काही आले का समोर?
पुरावे काय आहेत?
पुरावे आहेत का काही?
प्रमाण काय?
अहो, आता तुम्हाला सांगतो, हे अधिकारी बिचारे घाबरलेले असतात, हे बिचारे भीतात. अहो, एक व्हिडिओ आहे आमच्याकडे, आता तुम्हाला सांगून फायदा नाही.
आलं का लक्षात? सांगा, तू मला पैसे पाठवायला का नाही, नाही तर मग हे बंद करून टाक. अरे काय धंदा झाला तू हा? ही म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि दादा, तुम्ही टीम पाठवा, अधिकाऱ्यांना विचारा, एका एकामध्ये विचारा, सगळ्यांना बोलून विचारू नका, एका एकाला विचारा. हे सगळं भांड तुम्हाला उघडत क्लीन एकदम आरशासारखं स्वच्छ दिसल्याशिवाय.